नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा गाव. या गावात यशवंत ठाकरे, त्याची पत्नी आणि मुलगा असं छोटं कुटुंब राहत होतं. 42 वर्षांचा यशवंत एप्रिलमध्ये कामानिमित्त गुजरातला गेला होता, पण तेव्हापासून त्याचा काहीच पत्ता लागत नव्हता. मुलगा न सांगता गुजरातला कामाला गेला. तिथं गेल्यावर तरी त्याचा फोन येईल असं यशवंतच्या आई-वडिलांना वाटत होतं. पण आठवडा झाला, 2 आठवडे झाले तरी यशवंतचा फोन आला नाही. त्यामुळं यशवंतच्या घरच्यांना त्याची काळजी वाटू लागली. मुलाचा फोन आला नाही म्हणून यशवंतच्या आईवडिलांनी त्यांच्या सुनेकडं यशवंतबाबत चौकशी केली. तेव्हा सुनेनंही यशवंत मजुरीसाठी गुजरातच्या बिलीमोराला गेल्याचं आपल्या सासू सासऱ्यांना सांगितलं. यानंतर बरेच दिवस उलटून गेले. यशवंतची वाट बघणं आताच्या आईवडिलांना असह्य झालं. यशवंतचं काही बरं वाईट झालं नसेल ना, अशी त्यांना आता भीती वाटत होती. त्यामुळं यशवंतचे वडील मोहन ठाकरेंनी 12 जूनला यशवंत गेल्या 2 महिन्यांपासून बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसात दिली. पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली, पण तरी त्यांनाही यशवंतबद्दल कोणतीही माहिती मिळत नव्हती. पण पोलिसांच्या तपासात एक वेगळीच गोष्ट समोर आली. 2 महिन्यांपूर्वी यशवंत जेव्हा घरातून बाहेर पडला तेव्हाच त्याचा खून झाला होता. त्याच्या बायकोनंच त्याला संपवलं होतं. त्याच्या शरीराचे तुकडे करण्यात आले होते. पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2 महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या यशवंतच्या हत्येचा उलगडा झाला तो एका चपलेमुळं. नाशिकमधलं हे प्रकरण आहे काय? यशवंतच्या बायकोनं त्याची हत्या का केली आणि एका चपलेवरून पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. यशवंत ठाकरे आपली बायको प्रभा आणि मुलासोबत नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा गावात राहायचा. मजुरी करून तो आपल्या कुटुंबाचं पोट भरायचा. 14 एप्रिलला आपण घरात नसताना यशवंत कुठेतरी गेल्याचं त्याच्या आई-वडिलांना कळलं. आपला मुलगा न सांगता कुठं जात नाही, मग आज असा अचानक कुठं गेला असा प्रश्न त्याच्या आई-वडिलांना पडला. उन्हाळा गेला, पावसाळाही सुरू झाला, तरी यशवंत घरी आला नव्हता. या काळात यशवंतनं घरी आई-वडिलांना फोनही केला नाही. त्यामुळं यशवंतच्या घरचे त्याची सगळ्यांकडे विचारपूस करायला लागले. यशवंतचे आई-वडील त्याच्या शोधात मालगोंदाच्या घरी आले. तिथं प्रभाला त्यांनी यशवंतबद्दल विचारलं. तेव्हा यशवंत मजुरीसाठी गुजरातच्या बिलीमोरा इथं गेल्याचं प्रभानं सासू सासऱ्यांना सांगितलं. ती काही दिवस आपल्या मालगोंदा गावात तर काही दिवस बिलीमोरा इथं राहत होती. पण बरेच दिवस झाले तरी यशवंत कुठे आहे हे त्याच्या आई-वडिलांना कळत नव्हतं. त्याचा साधा फोनही आला नव्हता. तेव्हा पुन्हा यशवंतच्या वडिलांनी प्रभाकडं चौकशी केली. बिलीमोराला तो तुला भेटला का, त्याचा फोन आला होता का, असं त्यांनी तिला विचारलं. तेव्हा प्रभानं यशवंतबाबत बोलणं टाळलं. तिने सासऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. ती त्याच्याबद्दल जास्त बोलणं टाळत होती. त्यामुळं ही गोष्ट घरच्यांना खटकली. तब्बल 2 महिने झाले तरी यशवंत घरी परत न आल्यानं त्याच्या वडिलांनी 12 जूनला तो बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात दिली.
यशवंतच्या वडिलांनी पोलिसांना आपल्या सुनेच्या संशयास्पद वागण्याची माहितीसुद्धा दिली. पोलिसांनी तिची चौकशी केली, पण प्रभानं सगळे आरोप फेटाळून लावले. पोलिसांनी यशवंतच्या घराची झडतीसुद्धा घेतली. तेव्हा घराबाहेरचं अंगण शेणानं सारवण्यात आल्याचं पोलिसांना दिसलं. त्यांनी त्या ठिकाणी खोदकाम करून पाहणी केली, पण पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. यशवंत कुठं गेला असेल ह्याबद्दल पोलिसांनी तांत्रिक पुरावे शोधले, पण त्याचा कुठेही पत्ता लागत नव्हता. प्रभावर संशय येत असला तरी तिच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा पोलिसांना सापडत नव्हता. अशातच यशवंत बिलीमोरा इथं गेलाच नसल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. प्रभावरचा संशय वाढण्यासाठी पोलिसांना हा पुरावा महत्त्वाचा होता. हे सगळं सुरू असताना यशवंतचा लहान भाऊ उत्तम आणि त्याची पत्नी मेथू नाशिकमधल्या मालगोंदातल्या घरी प्रभाला भेटण्यासाठी आले. तेव्हा घराच्या दाराजवळ यशवंतची चप्पल मेथूनं पाहिली, पण मेथूची त्या चप्पलेवर नजर पडताच प्रभानं ती चप्पल लगेच मांडीखाली लपवली. ही गोष्ट मेथूला थोडी संशयास्पद वाटली. यशवंत तर गुजरातला मजुरीसाठी गेलाय, मग त्याची चप्पल इथं कशी? जरी चुकून चप्पल राहिली असेल तरी प्रभानं लपवण्याचं कारण काय, असे अनेक प्रश्न मेथूला पडले. तिने ही गोष्ट आपला नवरा उत्तमला सांगितली. आधीच प्रभावर यशवंतच्या घरच्यांना संशय होता. त्यात मेथूनं ही गोष्ट सांगितल्यानंतर प्रभा नक्कीच काहीतरी लपवते याची उत्तमला खात्री पटली. त्यामुळे त्यानं घराच्या आसपास काही मिळतंय का हे शोधायला सुरुवात केली. तेव्हा घराच्या दक्षिण बाजूला असलेल्या जुन्या शौचालयाच्या शोषखड्ड्याकडं त्याचं लक्ष गेलं. या शोषखड्ड्याकडं कोणाचंही लक्ष गेलं नव्हतं. उत्तम त्या शोषखड्ड्याकडं गेला. शोषखड्ड्याची ही जागा शेणानं सारवलेली असल्याचं उत्तमनं पाहिलं. मुख्य म्हणजे उत्तम जसा शोषखड्ड्याजवळ गेला तसा त्याला तिथून घाणेरडा वास यायला लागला. काहीतरी कुजल्याचा हा वास होता. तसंच तिथं माशाही घोंगावत होत्या. उत्तमनं शोषखड्डा खणायला सुरुवात केली. खड्ड्यातली माती तो उकरायला लागला आणि काही वेळातच त्याला धक्का बसला. त्या शोषखड्ड्यात मातीच्या ढिगाऱ्यात त्याला काही हाडं दिसली. या प्रकारामुळं उत्तम चांगलाच हादरला. त्यानं लगेच पोलिसांना ही गोष्ट सांगितली. पोलिसांनाही प्रभा खोटं बोलत असल्याचं लक्षात आलं होतं. त्यांनी तातडीनं घटनास्थळी येत पाहणी केली. तेव्हा शोषखड्ड्यात एक गोणी होती. त्यात एक हाडांचा सांगाडा होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जागेवरच त्या सांगाड्याचं पोस्टमॉर्टम केलं. तेव्हा ही हाडं यशवंतची असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. प्रभानं यशवंतची चप्पल लपवणं, उडवाउडवीची उत्तरं देणं या सगळ्या गोष्टी पोलिसांना त्याच्या भावानं सांगितल्या. पोलिसांनी लगेचच प्रभाला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिनं पोलिसांनाही खोट्या गोष्टी सांगितल्या, पण अखेर तिनं यशवंतचा खून केल्याची कबुली दिली. या खुनामागचं कारणही तिनं पोलिसांना सांगितलं. यशवंतला दारूचं व्यसन होतं. तो रोज दारू पिऊन प्रभाला मारहाण करायचा. ती बऱ्याचदा गप्प राहिली, पण रोजच्या मारहाणीला ती चांगलीच वैतागली होती. 14 एप्रिलच्या रात्री यशवंत नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी आला. तेव्हा यशवंत आणि प्रभामध्ये कडाक्याचं भांडण झालं.
या वादातून यशवंतनं प्रभाला मारहाण करायला सुरुवात केली. यशवंतनं दारूच्या नशेत प्रभाचा गळा दाबून तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा रोजच्या त्रासाला कंटाळलेल्या प्रभानं जवळ असलेली कुऱ्हाड घेतली आणि ती यशवंतच्या डोक्यात घातली. प्रभाच्या या वारानं यशवंत जागीच कोसळला. त्याच्या डोक्यातून रक्ताच्या धारा व्हायला लागल्या. त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडली तेव्हा घरात फक्त यशवंत आणि प्रभा हे दोघंच होते. त्यांचा मुलगा सुट्टीमुळं मामाच्या घरी गेला होता. पतीची हत्या केल्यानंतर आपला गुन्हा लपवण्यासाठी प्रभानं पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तिनं यशवंतच्या मृतदेहाचे धड, छाती आणि कमरेपासून खाली 3 तुकडे केले. हे तुकडे तिने एका गोणीत भरले. ही गोणी लगेच तिनं शेजारच्या शोषखड्ड्यात पुरली. त्यावर माती, मुरुम आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या टाकल्या. वास येऊ नये म्हणून शेतातली औषधही त्यावर फवारली. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यावर घरात सांडलेलं रक्त आणि रक्ताचे डाग असलेले कपडे लगेच धुवून टाकत तिनं सगळे पुरावे नष्ट केले. कोणाला संशय येऊ नये म्हणून यशवंतचा मृतदेह ज्या शोषखड्ड्यात पुरला तिथली जागा प्रभानं शेणानं सारवून घेतली. पोलिसांच्या चौकशीत या सगळ्या घटनाक्रमाची माहिती प्रभाकडून देण्यात आली आहे. आता यशवंतच्या मृतदेहाचे तुकडे करण्यापासून ते शोषखड्ड्यात पुरण्याचं काम एकटी प्रभा करू शकते का? हे सगळं करताना प्रभाला दुसऱ्या कोणी मदत केली का, याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. यशवंतचा खून केल्यानंतर प्रभा गुजरातच्या बिलीमोराला मजुरीसाठी गेल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. पण प्रभा गुजरातमध्ये मजुरीसाठीच गेली होती का, याचाही शोध घेतला जातोय. पण नवऱ्याच्या हत्येनंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावून 2 महिने प्रभानं आपला गुन्हा लपवला. पण जाऊ घरी आलेली असताना तिनं यशवंतची चप्पल लपवली आणि तिथंच प्रभा फसली. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.